आपण पाहत आहात Press Media News.
दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्हा हा मध्य प्रदेश राज्यातील आरोपींनी केले असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक संशयित इसमांचा शोध घेणेकामी रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मध्य प्रदेशमध्ये जाऊन संशयित इसम नामे सबत प्यार सिंग अनारे, वयवर्ष 29, राहणार थिलवानी, पोस्टे पिंपरापानी, तालुका कुशी, जिल्हा धार, मध्य प्रदेश, मनसिंग सदनसिंग चव्हाण, वयवर्ष 21, राहणार कुतेडी, पोस्ट नरवाली, तालुका कुशी, जिल्हा धार, मध्य प्रदेश अशांचा शोध घेतला असता ते मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याबाबत विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे इतर साथीदारांसह सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती दिली. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार तसेच मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, मोहन ढमढेरे, अभय राजपूत, विजय धिवरे अशांनी केली आहे.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 29 डिसेंबर 2024 ते 30 डिसेंबर 2024 रोजी पोलीस हेडक्वार्टर लाईन्समध्ये एक घरफोडी घडली होती. त्यामध्ये आपण नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत क्राईम नंबर 764/2024 असा रजिस्टर केला होता आणि त्याचं समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार यांनी केला होता. त्यामध्ये एक आंतरराज्य गँग निष्पन्न करण्यात आली आणि त्यामध्ये पहिले दोन आरोपी, नंतर तीन आरोपी असे एकूण पाच आरोपी निष्पन्न करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतला. त्या सर्व आरोपींच्या वेगवेगळे इंट्रोगेशन आणि इन्क्वायरीमध्ये आणि तपासामध्ये एकूण 23,34,310 रुपयांच्या किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये विशेष बाब अशी आहे की या पाचही आरोपीकडून जी काही गँग ऑपरेट करत होती, त्यामध्ये काही मध्य प्रदेश आणि काही गुजरातचे आहे, तर आंतरराज्य गँग आहे आणि यांचे जे काही यामध्ये काही असे आरोपी आहेत ज्यांचा शोध बाकी राज्याचे पोलीस चालू तपासामध्ये करत आहे. त्या व्यतिरिक्त याच्या गँगच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये एकूण 4 गुन्हे करण्यात आले होते, ते निष्पन्न या तपासामध्ये झाले. आणि विशेष बाब ही आहे की या चारही गुन्ह्यामध्ये जे काही दागिने चोरी करण्यात आले होते ते 100% रिकवर करण्यात स्थानिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे त्यांना यश मिळाला. त्यांचे जे काही परिश्रम आहे त्याला एक यश मिळाला. यामध्ये स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री हेमंत पाटील आणि त्यांचे दुय्यम अधिकारी श्री मुकेश पवार, त्याचबरोबर पोलीस हवालदार श्री मुकेश तावडे, राकेश मोरे, विशाल नागरे, बापू बागुल, पोलीस नाईक मोहन दमदरे, पोलीस शिपाई अभय राजपूत आणि विजय धिवरे अशी या टीमची कंपोजिशन आहे. या सर्व अंमलदारांना खूप अभिनंदन आहे आणि अशाच पद्धतीने पुढेही त्यांचं काम राहील अशी अपेक्षा आहे.
या.